रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचे बोल आहेत वेड्या मनाच्या सुखाच्या कल्पना. वेड्या मनाची वेडी ही समजूत, भरपूर सुख भरलं आहे संसारात. दुःखाचे चटके अनुभवता संसारात, वेड मन देवाची आठवण करू लागत. देवास वेड मन विसरून जात सुखात, सुखदुःखाच रती पसत संसारात. हे वेड्या मनाला अनुभवाला येत, दुःखात सुख शोधन जाना जमत. त्यांचं वेड मन संसारात रमत सुखात, दुःखास मानतात चवीच लोणच संसारात. निराहतात सुखी सदा संसारात, म्हणूनच सुख दुःखात पाणी येत डोळ्यात, पाणी येत डोळ्यात. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.